हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत ना? मी रोहिणी स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर सकाळचे वाजलेले आहेत 6:30 आणि आज आहे गणपती विसर्जन. सो लवकर उठले, म्हणजे नेहमी लवकरच उठते. आणि आज आहे ना मला बाप्पांना आणि स्वामींना नैवेद्य दाखवायचा होता, त्याच्यामुळे थोडं लवकर उठले. आणि सगळ्यात पहिले ना मी आता दूध घेऊन घेते, चहा घेत नाही त्याच्यामुळे दूधच घेते. ते कसं बाकी गोष्टी आवरण्यासाठी ना थोडी एनर्जी राहील. आणि त्यानंतर आहे ना मी छान देवपूजा करायला घेतली. बाहेर आहे ना मस्तपैकी फुलं आलेली होती, सो ती पण देवाला ठेवली, देवाजवळ ठेवली. आणि मगाशी म्हटल्याप्रमाणे आज आहे गणपती विसर्जन आणि बाप्पांचा येण्याचा दिवस आणि आज आहे जाण्याचा दिवस. म्हणजे एवढे दिवस कधी निघून गेले कळालंच नाही. आणि मी तर असं ऐकलंय की बाप्पांचं हे विसर्जन नसतं, तर बाप्पा पुढच्या वर्षी लवकर यावेत म्हणून या सगळ्या गोष्टी असतात. देवपूजा वगैरे करून झाली आणि त्यानंतर ना मी डाळ भाताचे डबे लावायला घेतले. आणि रात्री ना मिक्स कडधान्य हे भिजू घातलेलं होतं, म्हटलं त्याची थोडी सुकी भाजी करते, खीर वगैरे आणि बाकीच्या काय काय गोष्टी करते ते तुमच्यासोबत पुढे शेअर करेलच. डाळ भाताचा कुकर लावून दिला आणि तोपर्यंत आहे ना म्हटलं बाहेरची झाडझूड आवरून घेते. आणि सर लवकर जातात त्याच्यामुळे ते त्यांची गाडी काढून घेतात, पण आरूचे पप्पा उशिरा जातात त्याच्यामुळे ते तेव्हाच काढतात. आणि आज मला झाडझूड करायची होती आणि पुसून पण घ्यायचं होतं हे, त्याच्यामुळे मीच आरूच्या पप्पांची गाडी बाहेर काढून दिली, म्हणजे कसं ते व्यवस्थित सगळं पुसता येतं. आणि माझी गाडी तर घरीच असते त्याच्यामुळे ती साईडलाच असते आणि म्हणजे एवढं खराब वगैरे होत नाही काढली आणि लावली तरी. आता आहे ना पहिले मी झाडू मारून घेते आणि त्यानंतर जे कपडे धुवून घेतलेले ते वाळत टाकेल. नंतर जर झाडू मारला तर पूर्ण कपड्यांवर घाण उडेल, त्याच्यामुळे मी पहिले झाडू मारून घेते. आणि ज्या दिवशी मला नैवेद्य दाखवायचं असतं, पुरणाचा वगैरे स्वयंपाक असतो ना, तर त्या दिवशी मला आहे ना जे लवकर कपडे धुण्याची सवय आहे ना त्याचा खूप जास्त फायदा होतो. आणि ज्या दिवशी असा मोठा स्वयंपाक असतो पुरणाचा वगैरे, त्या दिवशी आपण काय करतो ना की कपडे लास्टमध्ये धुतो सगळ्यात, सगळं आवरल्यानंतर, पण ते अजिबात धुतले जात नाही, कारण आपण एवढं आवरून दमलेला असतो आणि त्यानंतर ते करायची तर अजिबात इच्छा नसते. त्याच्यामुळे मी जी स्वतःला सवय लावून घेतली ना कपडे लवकर धुवायची, तिचा मला या गोष्टींमध्ये खूप जास्त फायदा होतो. तर मला आहे ना ओटा धुवायलाच आवडतं, पण होतं काय ना, मी मागे पण म्हटली होती आमच्या तिकडे गाडीच्या साईडने आहे ना पाणी जात नाही, जवळजवळ ते पाणी तिथे साचलं की त्याला जवळजवळ आहे ना अर्धा एक तास काढायला जातो. आणि सकाळी ना माझ्याजवळ एवढा वेळ नाही आता, कारण मला नैवेद्य पण दाखवायचा आहे, परत आरूच्या पप्पांना पण ऑफिसला जायचं आहे, त्यांचा टिफिन वगैरे सगळ्या गोष्टींना लेट होतं, म्हणून म्हटलं आता शॉर्टकट आहे ना पुसूनच घेते. आणि त्यानंतर आहे ना मी इथे छोटीशी रांगोळी काढून घेतली. मी मागे पण म्हटली होती मला रांगोळी वगैरे येत नाही, पण आणि आज माझ्याजवळ वेळ पण कमी होता, त्याच्यामुळे मी छोटंसं माझ्याजवळ एक छापा होता रांगोळीचा तोच टाकला आणि रांगोळी काढून घेतली अशा पद्धतीने. त्याच्यानंतर आहे ना मी स्वयंपाक करायला घेतला, डाळ भाताचे डबे काढून घेतले आणि एका ताटामध्येच आहे ना मी वरणाचं पण मटेरियल कट करून घेतलं आणि जे कडधान्याच्या भाजीला मटेरियल लागणार होतं ते पण कट करून घेतलं. आणि असं केल्याने ना खूप जास्त वेळ वाचतो माझा.
आणि तिकडे ना आरूची वेगळीच चिडचिड चालू होती. तो आज आहे ना उठल्यानंतर लगेच रडायला लागला, पण त्याच्या पप्पांनी त्याला पकडलेलं होतं, त्याच्यामुळे तो काही माझ्याजवळ आला नाही. आणि अशा काही गोष्टी असल्या ना की त्याच्या पप्पांची मला बऱ्यापैकी हेल्प होते, ते त्याला सांभाळतात. आणि आज आहे ना त्यांना ऑफिसला जायचं होतं, पण तरी पण त्यांनी बऱ्यापैकी सांभाळलं मी स्वयंपाक करेपर्यंत. आणि सध्या होतं काय ना, आरूची आंघोळ तयारी वगैरे सगळं त्याच्या पप्पांकडेच असतं, त्याच्यामुळे मी बऱ्यापैकी टेन्शन फ्री असते आणि माझी जी इतर कामं असतात त्यांना वेळ देते. त्यानंतर ह्या साईडला आहे ना मी वरण बनवून घेतलंय आणि त्या साईडने ना मी मिक्स कडधान्याची सुकी भाजी बनवून घेतली. आणि आज आहे ना मला मोदक पण बनवायचे आहेत, त्यासाठी ना मी इथे कोरडं खोबरं आहे ना असं उभ्या स्लायसेसमध्ये कट करून घेतलंय. आता किसायला मला वेळ नव्हता, त्याच्यामुळे मी असं उभ्या साईडने कट करून घेतलं. आणि आमचा जो साखरेचा चमच आहे तो आहे ना मी 2 चमचे साखर टाकलेली आहे. आणि याच्यामध्ये ना तुम्ही इलायची पण टाकू शकतात, पण मला मोस्टली त्याचा फ्लेवर याच्यामध्ये आवडत नाही, त्याच्यामुळे मी काही ती टाकली नाही. आणि हे जे मी आता सारण बनवते ना ते इन्स्टंट मोदकाचं सारण बनवते. तर आणि ही जी ट्रिक आहे ना ती माझ्या आईचीच आहे. घाई गडबड असली ना की ती अशाच पद्धतीने बनवायची. ना सारण दळून झालं आणि सारण आहे ना मी थोडं जाडसरच ठेवलंय. नंतर आता आहे ना मोदकाचं पीठ मळायला घेतलंय. 1 कप गव्हाचं पीठ घेतलंय मी. तुम्हाला वाटलं तर तुम्ही मैदा पण त्याच्यात ॲड करू शकता, पण मी मोस्टली आरूला वगैरे मैदा देत नाही आणि बनवत नाही एवढं मैद्याच्या वस्तू, त्याच्यामुळे मी इथे गव्हाचंच पीठ घेतलंय. थोडंसं त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे आणि याला आता छान मिक्स करून घेते आणि त्यानंतर छान असा घट्टसर गोळा मळून घेते. ज्या पद्धतीने आपण चपात्यांना पीठ मळतो त्याच पद्धतीने मौसूद याचा मी आता गोळा मळून घेतलेला आहे. आणि आता आहे ना याला मी छान अर्धा ते 1 तास झाकून ठेवते, म्हणजे छान ते मुरेल. त्याच्यानंतर आहे ना मी आता चपात्या बनवायला घेते. आणि अगोदरच आहे ना मी पीठ मळून ठेवलेलं होतं, पण ती व्हिडिओ क्लिप घ्यायला मी विसरले.
मी निघाले दूध घेण्यासाठी आणि माझ्यासोबत आहे ना नेहमीच असं होतं, दुष्काळात 13वा महिना. आता काल वेळ होता वगैरे, पण तरी मला लक्षात नाही राहिलं दूध घ्यायचं. आणि नैवेद्य दाखवायचं आहे, खीर वगैरे बनवायची, त्याच्यासाठी दूध लागणार होतं. सकाळी फक्त एकच कप होतं माझ्यासाठी, त्याच्यामुळे आता दूध घेण्यासाठी चालले. आणि आरू पण लागला होता मागे, पण मग त्याचे पप्पा गेले आंघोळीला आणि लागला मग त्यांच्या मागे, त्याच्यामुळे तो गेला आणि मी निघाले दूध घेण्यासाठी.
तर आता आहे ना साईडला मी दूध तापवण्यासाठी ठेवलं आहे आणि ऑलमोस्ट सगळा स्वयंपाक झालेला आहे, फक्त खीर आणि मोदक बाकी आहेत. तर म्हटलं पहिले खीर बनवून घेते. आणि सध्या आहे ना मी तांदळाची खीर नाही बनवते, नाहीतर अगोदर कसं मी तांदूळ आणि इलायची हे मिक्सरमध्ये दळून घ्यायची. म्हटलं थोडंसं वेगळं बनवावं म्हणून आहे ना मी हे शेवाळ्यांचं पाकिट आणलेलं आहे आणि त्याच्याच बनवते. थोड्याशा जरी टाकलात तरी भरपूर होतं ते. तूप टाकायचं, त्याच्यामुळे थोडंसं शेवाळ्या परतवून घेते आणि थोडेसे काजू बदाम वगैरे जे काय आपल्याला टाकायचं ते टाकायचं. सगळं परतवून घेतल्यानंतर जे गरम दूध असतं ते टाकायचं. सेम ज्या पद्धतीने मी अगोदरची जी तांदळाची खीर बनवते त्याच पद्धतीने बनवते, फक्त त्याच्यामध्ये तांदूळ असायचे, याच्यात नाहीये, शेवाळ्या टाकलेल्या आहेत याच्यामध्ये. आणि याच्यामध्ये टाकण्यासाठी ना मी एक ॲडिशनल म्हणून खीर मसाला आणलेला आहे, तर तो टाकते, थोडंसंच टाकते. याच्याने खूप म्हणजे असं घट्टसरपणा येतो आणि चव पण छान येते.
एक 2-3 मिनटं उकळून घ्यायचं आणि लास्टमध्ये आपल्याला जेवढं गोड हवं आहे त्या पद्धतीने साखर टाकायची. एक 2 मिनटं परत उकळू द्यायचं आणि त्यानंतर गॅस बंद करायचा. आणि आता खीर उकळते तोपर्यंत आहे ना म्हटलं सगळे मोदक बनवून घेते आणि खीर झाल्यानंतर सगळे मोदक एकत्र तळून घे. असं आहे ना, मला एवढं मोदकच्या जे कळ्यांचा शेप असतो तो जमत नाही बरं का, पण मग मला जशा पद्धतीने इतर वेळेस कसं जर आठवण आली तर वर्ष, आणि आज खास बाप्पांसाठी बनवायचे आहेत त्याच्यामुळे खूप मनाभाव, पण मग मी माझ्याकडून आहे ना पुरेपूर 100% देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी पण थोडंफार जमलेले आहेत मला, एवढं प्रॉपर नाही जमल्या त्या मोदक. म्हणतात ना प्रयत्नांती परमेश्वर, सेम त्याच पद्धतीने. आता आहे ना मी थोडेसे मोदक बनवून घेतले. थोडेसे का, कारण आरूच्या पप्पांना आहे ना ऑफिसला जायचं होतं आणि नैवेद्य दाखवल्याशिवाय त्यांचा टिफिन पण पॅक करता येणार नव्हता, म्हणून मी ना थोडेसे नैवेद्यासाठीचे तळून घेतले. म्हटलं बाकीचे नंतर करेल, कारण टिफिन पॅक करायचा होता आरूच्या पप्पांचा. त्यामुळे मी आता जेवढे मोदक जे बनवलेले होते तेवढे तळून घेते. आणि तुम्हाला आहे ना ही कढई पाहून काही वेगळं मनात येत असेल की ही किती बचत वगैरे करते असं तेलाची, तर तसं काय नाही आहे. या कढईमध्ये मी भरपूर तेल टाकलेलं आहे, पण मग होतं काय ना, मोदक हे थोडेच आहेत आणि एवढं कढई भरून तेल टाकायला मला ते काही परवडणार नव्हतं. म्हणजे कसं ते तेल नंतर यूज पण होत नाही, आपण ते भाज्यांना वगैरे करू शकत नाही. कारण होतं काय ना, ते भाजी केली ना त्या तेलात तर त्याचा थोडासा वास येतो, त्याच्यामुळे ते चपातींना लावणं होतं आणि एवढं तेल चपातींना लावणं शक्यच नव्हतं. कसं आहे ना, मी तळण्यासाठी ना एक दुसरी कढई आहे खोलकट अशी, तर ती केलेली आहे, पण ती ना सध्या भांड्यांमध्ये होती धुण्यामध्ये, म्हणून मी ही ठेवली. म्हणून मी ना ॲडजस्टमेंट करून ना याच्यामध्येच मोदक तळून घेतले. आणि माझं कसं आहे ना, ॲडजस्टमेंट केलेली चालेल पण वाया गेलेलं नाही, अशातली माझी गोष्ट आहे. <laughs> जेवढे मी मोदक बनवलेले होते तेवढे तळून झाले आणि आता ना लगेच नैवेद्याचा ताट तयार करून घेतला. स्वामींना आणि बाप्पांना नैवेद्य दाखवते. नैवेद्य दाखवून झाला आणि त्यानंतर ना लगेच यांचा टिफिन पॅक करायला घेतला, कारण त्यांना आहे ना आज थोडासा उशीर झालेला होता. आता किती नाही म्हटलं तरी मी खूप फास्ट केला स्वयंपाक सगळा आणि एवढा स्वयंपाक म्हटल्यावर थोडंफार तरी उशीर होतोच, पण फायनली ना लास्टमध्ये मी त्यांचा टिफिन पॅकच करून दिला.
आजीकडे जातो का? चल ना आजीकडे, चल तो आजीकडे चल ना, तुला आजीकडे सोडते, चल ना, चल ना, अरे चल. आणि आता आहे ना आमचा नाश्ता वगैरे झाला आणि आरूचे पप्पा गेले ऑफिसला आणि बाकीची कामं पण आवरून घेते आता. आणि राहिलेले जे मोदक आहेत ते पण बनवून घेते. आरू काय काढतोय? त्याच्या पप्पांना आज उशीर झाला होता निघायला घरातून, पण तरी आरूने काय त्याचा चक्कर सोडला नाही मात्र. तू बस आता, मला म्हणतोय खेळ, कामं राहिले नंतर खेळेल मी तुझ्याशी. आता याला खेळू देते आणि मी माझी राहिलेली कामं आहेत ती आवरून घेते आणि त्यानंतर मग बाकीच्या काय काय गोष्टी होतात त्या पण तुमच्यासोबत शेअर.
तू काय खेळतोय आरू? हे बैल मी गणपती बाप्पांच्या जवळ ते असं साईडने ठेवलेले होते आणि हा ते उचलून आणतो आणि इथे असं खेळत बसतो. आरू? <laughs> तर आता आहे ना माझी घरातली पण सगळी कामं आवरली गेली आणि वाजलेले आहेत 12. तर गणपती विसर्जनाचा जो टायमिंग होता, मुहूर्त होता, तो होता 12:30 नंतरचा आहे म्हणून आणि 3 ते 4 मधून हा काहीतरी राहू काळ वगैरे असं काहीतरी आहे म्हणून. तर आरूच्या आजी म्हटलं की सगळे गणपती आपण 12:30 1च्या दरम्यानच नेऊ असं. तर आता वाजलेले आहे 12, तर म्हटलं मी माझी तयारी करून घेते. आणि आरूला आहे ना मी अगोदर आजींकडे सोडून आली होती, त्यानंतर बाकीची घरातली कामं आवरून घेतली. आणि आता साडी घालायचं म्हटल्यावर वेळ तर लागतोच, म्हणून मी आताच तयारीला लागते, म्हणजे कसं बरोबर 12:30पर्यंत माझी तयारी होईल. त्यानंतर आरूची पण मला तयारी करून द्यायची त्याला घेऊन. तर आता पहिले माझी तयारी करून घेते.
आणि आता
ना मी पण रेडी झालेली आहे आणि तुम्हाला वाटत असेल ही साडी म्हटली होती आणि ड्रेसमध्ये, तर साडी नेसायचं म्हटलं ना की माझ्यासोबत आहे ना नेहमी काही ना काही प्रॉब्लेम होत असतो. आणि सेम तशातलाच आज झाला, मला ते ब्लाऊजच म्हणजे इतकं लूज व्हायला लागलं की त्याला फिटिंग करायला लागेल, त्याच्यामुळे ते मी राहू दिलं ना. आता तेवढा वेळ पण नाही फिटिंग करून घालायला, त्याच्यामुळे म्हटलं ड्रेसच आपला साधा साधा ड्रेसच घालून घेतला. आणि राहिलं गणपती विसर्जनाचं, तर नदी वगैरे पण आहे, पण मग काय ना जे नगरपालिकेवाले आहेत ना त्यांनी एका ग्राउंडवर आहे ना गणपती विसर्जनाची जी सोय असते ती सगळी करून ठेवलेली आहे, म्हणून म्हटलं तिकडेच जावं. आणि कसं आहे ना आज गणपती विसर्जनाचं आहे ना नदीवर खूप जास्त गर्दी असणार आहे, त्याच्यामुळे म्हटलं इकडंच जावं आणि व्यवस्था केलेली तर त्याच्यामुळे म्हटलं तिकडंच जावं.
वार्ता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
हा हा हा, बस बस, हा असं. मग आता तुम्ही कधी पण केव्हा पण घेऊन जाऊ शकता असं.
हो का?
हा.
आता छान आरती वगैरे झाली आणि गणपती ना आरूच्या आजींनी मला थोडं हलवायला लावलं, म्हणजे साईडला जागा. आता हे मला काय माहिती नव्हतं आणि फर्स्ट टाइम बसवलं होतं आम्ही, त्याच्यामुळे एवढं काही कुठल्या गोष्टी माहिती नव्हतं. आणि बघू आता पुढच्या वर्षीपासनं जर ज्या पण काही मिस्टेक झाल्या असतील त्या आम्ही पुढच्या वर्षीपासनं म्हणजे हे बाकीच्या ना व्हिडिओमध्ये यायला काही कम्फर्टेबल नव्हत्या, त्याच्यामुळे त्यांना काही घेतलं नाही. आणि आता आरूची दीदी आणि मी जाणार आहे गणपती विसर्जन करण्यासाठी आणि आरू त्यांच्या घरी झोपला, त्याच्यामुळे आता दीदी आणि मीच जाणार आहे. तर दीदी आवरून आली की लगेच निघूयात गणपती विसर्जनासाठी.
आता हे सगळं याच्यात टाकायचं ना?
हो, त्याच्यात टाकून.
हे याच्यातलं काहीतरी करायचं ना बाहेर?
एक दुर्वा काढायची.
हां, ओके. ठीक. आणि हे बाकीचं?
बाकीचं त्याच्यात टाकून द्यायचं खाली.
ठीक आहे, हे पाणी तुळशीला टाकून देते आता. तर आता आमच्या गणपती विसर्जनाची सगळी तयारी झाली आणि आरूच्या आजींच्या घरी ना त्यांचं पण गणपती बसवलेला आहे, तर त्यांच्या गणपतीचं विसर्जनाची पण तयारी चालू आहे. त्याच्यामुळे तिकडे आरतीसाठी जायचं आहे आणि दादा आहे ना दुसरीकडे घेऊन जाणार आहे गणपती विसर्जनाला, त्याच्यामुळे आता त्यांची पण आरती करून घेऊ. सुंदर उठ शेंदुराची, कंठी करते माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव. ओके, झालं ना, आता हे घरात ठेवायची. गणपती बाप्पा गणपती बाप्पा
मोरया. मोरया.
तिकडे द्यायचं का ते? तिकडे द्यायचं?
काय गणपती?
हे तिकडे द्यायचं का?
मला देऊन घ्या आणि खाऊन घेईल ना.
आताच आम्ही ना घरी आलो बाप्पांचं विसर्जन करून आणि घरात खूप इतकं सुनू सुनू वाटतंय ना, खरंच खूप सुनू सुनू वाटतंय डायरेक्ट. पण आता असो, पुढच्या वर्षी ते लवकर येण्यासाठी. आणि आता ना फ्रेश वगैरे झाले, वाजलेले आहेत 2, 2:15 वाजण्यात आले ऑलमोस्ट. जेवण पण बाकी, जेवण वगैरे करून घ्यायचं आहे. आणि आरू उठून मामांसोबत गेला पण गणपती विसर्जन करण्यासाठी, त्याच्यामुळे आज मी एकटी जेवणाला बसणार आहे. आणि चला तर मग आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. भेटूया अशाच एका छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत take care and bye.